नमस्कार मित्रांनो, PB Telange YouTube चॅनलला तुमच्या सर्वांचं स्वागत आहे.
होतंय की राव.
तर ना आज मी लई खुश आहे, कारण ना नवऱ्याच ते सेल्फी स्टिक आणलेत, मग त्याच्यामुळे मी खुश आहे, कारण मला माहिती नव्हतं ऑर्डर केले हे माहिती होते.
त्या खुशीमुळं मला आज मसाला राईस याच्या फोडणी मारून आहे.
ऐका, माझ्याकडं नका तिकडं, मला माहिती नव्हतं ना, मी तुमच्यासाठी स्पेशल बनवले असते, तुमच्या आवडीचं बनवले असते ना हो, मग ते मला माहिती नव्हतं.
इकडं दाखव की मग फणी, इकडं दाखव का होते काय मला माहिती नव्हतं. फोनीचा भात आहे माझ्यासाठी, सेल्फी स्टिक आणली म्हणून.
आता फक्त मोबाईल धरायची गरज नाही, असं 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 करून असं धरून असं व्हिडिओ करायचा.
असं फोनीचा भात मला असं. आणि इकडं माझ्याकडे कर की, माझ्याकडे करते. हा, अशा फोनीचा भात, अशा फोनीचा भात आहे फोनीचा.
यांचं बघा इकडं मस्तपैकी ताक बी काय मला माहिती नव्हतं बरं का खरंच की आणि ते सेल्फी स्टिक आणणार आहेत म्हणून सनी. मला लई भारी वाटते, कारण
माझ्यासाठी काय सेल्फीचं हे फोनीचा भात.
काय आहे फोडणीचा भात, फोडणीचा भात लावलाय तुम्ही, तर लई छान वाटतंय, कारण मला खुशी नाव कोण्या तर गोष्टीमध्ये माझा नवरा काहीतरी आणलाय म्हणून, कारण त्यांना पण व्हिडिओ बनवता येतंय, मला पण ब्लॉग बनवता येतंय, व्हिडिओ बनवता येतंय, मस्तपैकी काही टेन्शन नाही, काही नाही. आता अजून एक घ्यायचं आहे, ते काय म्हणतात रिंग लाईट घ्यायची आहे, परत काय अजून माईक घ्यायचं आहे, हा ते दोन घेतील.
माईक माईक
पण हे घेतील, ऑर्डर केले होते, कधी येईल हे माहिती नव्हतं, त्याचं लक्षात पण नव्हतं माझं.
हे ऑर्डरचं नाही, विकत घेतलंय बाहेर,
हा हा का नाही ऑर्डर केलं होतं म्हणलं ना तुम्ही?
ते वेगळं आहे.
अच्छा, असं मस्तपैकी असं धरून बसून बोललं तरी चालते. आता नुसतेच का आमच्या आहो आवाज येत आहे का नाही माहिती नाही, पण मी तर बोलायचं हे करायला लागले. तर माझं ना मध्येच बंद करून टाकले होते, कारण यांना पण बघायचं होतं कसं आहे काय नाही ते सेटिंग. मला तर एवढी खुशी झाली, खरंच लय खुश झाली मी तर, कारण असं नाही हो का असं सगळं फिरवता येतं यांना, असं हातामध्ये कसं फिरवताच येत नव्हतं. बा किती छान असं मी बेड बीड सगळं आवरून ठेवले, पूजा बिजा सगळं केले. दिसते का पूजा? दिवा दिसते का देवाला? एक एक जणांना दिसत नाही हो क्लिअर. आणि आमची खुशी काय काय जणांना देखवत नाही.
नवरा बी दिसतोय मला.
नवरा दिसते का माझं? हा दिसते, गोरा दिसायला लागलाय म्हणजे ते लाईटमुळं.
दिसतोय दिसतोय.
काही जणांना आम्ही व्हिडिओ अशी बनवतो ना, काही जणांना देखवत नाही, काही जणांना खुशीनं म्हणते तुम्ही करत जा म्हणून सनी, मध्ये बंद करू नका बघा सांगायला मी. बंद करण्या हा हातामध्ये आहे त्यांच्या, मी घेऊन बसले असते तर मग बंद करू दिले नसते. तर यांचं जेवण चालेल, मला जेवण सुद्धा कर म्हणत नाही, असंच असते हो. जाऊ द्या, आपलं आपलं करू आता.
आपण जेवण नाही मला मला
तर चला भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता मला बोलणं सुद्धा ना झालंय, मला पण भूक लागली आहे. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉग, बाय. तर या मस्तपैकी जेवण करायला. इकडं पाणी आहे, इकडे ताकाचं आहे, इकडे 2 ग्लास आहे.
इकडं मसाला भात आहे, मसाला भात आहे मोठा.
बार बार तेच सांगते. तर ह्यांना ना सकाळ संध्याकाळी काय खाऊ घालू माहिती आहे का?
कुत्र्याचं गु.
बंद करू नका बरं का, इथं ठेवलेला हातातला घेऊ नका. तर चला या ताक प्यायला मस्तपैकी. मला ना फ्राय केलेला भात आणि ताक लय आवडतं. मला जेव सुद्धा म्हणणं झाले तर आपलं आपलं चालू आहे, काय करावं, जाऊ द्या, घेते सांभाळून, घेते सांभाळून. माझ्या दिसते काढल्याबद्दल धन्यवाद, thank you. कारण माझ्या एकटीसाठीच नाही, ह्यांना पण व्हिडिओ करायला लागते हो. जाऊ द्या. मग तुमचं झालं का नाही जेवण? गोरी दिसते का? कोण गोरं दिसाले? इकडे याव. गोरं कोण दिसते? मीच दिसते हो. चला मग भेटू आपण.
गोऱ्याचा स्मार्ट कोण दिसते?
यू.
चांगला बोले.
चांगला बोले ओ रस्त्याले म्हणलं माय. बाय बाय करावं.
चलतो आता.